गोंदिया जिल्हा उपप्रादेशिक परिवहन विभाग द्वारा आज रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत सायकलिंग संडे ग्रुप सोबत सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं. जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अपघात होत असतात आणि अपघातांमध्ये अनेकांना जीव गमवावा लागतो. त्यामुळे रस्त्याच्या बाबतीत वाहन चालवताना जनसामान्य नागरिकांमध्ये जनजागृती करण्यासाठी आणि वाहतुकीच्या नियमांचं काटेकोरपणे पालन करण्यासाठी या सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. वाहन चालवताना दुचाकीवर नेहमी हेल्मेटचा वापर करावा, चारचाकी चालवताना चारचाकीत असलेले सीटबेल्टचा वापर करावा, दारू पिऊन गाडी चालवू नये, वाहन चालवताना मोबाईलचा वापर करू नये आणि रस्ता नियमांचं नागरिकांनी काटेकोरपणे पालन करावे, जेणेकरून अपघात होणार नाही. तसेच तुम्ही पण सुरक्षित राहणार आणि तुमचा परिवार देखील सुरक्षित राहणार, असं आवाहन उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाचे सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक अनुप नागदेवे यांनी केलंय.
थांबायचं.
सायकल चलाओ, पर्यावरण।
चलते रहो, चलते रहो.
आज उपप्रादेशिक परिवहन अधिकारी कार्यालय गोंदियातर्फे रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत सायकल रॅली आयोजित करण्यात आलेली आहे. या रॅलीचा मुख्य उद्देश म्हणजे रस्ता सुरक्षा अभियान बाबत जागृती करणे, मार्गदर्शन करणे, तसेच रस्ता सुरक्षेचे जे नियम आहेत ते लोकांना माहीत होणे, तसेच ते नियम पाळण्याबाबत जागृती करणे. मेन म्हणजे की रस्त्यावर चालत असताना जर टू व्हीलर चालवत असणार तुम्ही तर तुम्ही हेल्मेट घाला, कार चालवत असणार तर सीटबेल्टचा वापर करा, गाडी चालवताना मोबाईलचा वापर करू नका, ओव्हरस्पीडिंग करू नका आणि दारू पिऊन गाडी चालवू नका. हे जर तुम्ही नियम जर पाळले तर तुमचा रस्ता अपघात होणार नाही आणि तुम्ही पण सुरक्षित राहणार आणि तुमचं परिवार पण सुरक्षित राहणार. धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.